सामान्य माणसाचं जगणं राजकारणी किती त्रास देऊन हाल करू शकतात याचं आता एक मोठं उदाहरण मी आपल्या पुढे देणार आहे मला सुरुवातीला हे सांगायचंय की माझ्या घरी चार ते पाच वर्षापूर्वी धनंजय मुंडे स्वतः एक तेजस ठक्कर नावाच्या व्यक्तीबरोबर आले होते ते अख्खा फाईलचा ठोकळा घेऊन आले होते पंकजा मुंडे विरोधातल्या त्या फाईल्स होत्या आणि त्या फाईलची माहिती माझ्याकडे आधी जे ज्यांचा फोन आला ते होते आणि एक राजेंद्र घनवट नावाचे एक व्यक्ती होते आता हे सगळं तेव्हा ते माझ्याकडे फाईल घेऊन आले मी त्यांना व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही पण नंतरच्या काळात म्हणजे जेव्हा मी बीड प्रकरण लावून धरलं अनेक विषय लावून धरले तेव्हा राजेंद्र घनवट यांचं नाव मी एका चॅनलच्या डिबेटवर घेतलं ते घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे इथे चेतन चिखळे नावाचा एक मुलगा बसलाय त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि हे सगळेच्या सगळे शेतकरी माझ्या घरापर्यंत येऊन त्यांनी मला समजावलं की आमच्या सगळ्यांचे मोठ्या प्रमाणावर छळ केलेत ते या राजेंद्र घदवट याच माणसांनी केलेत तर कोण आहेत हे राजेंद्र घदवट यांची आपण आता सुरुवात करूया हे पिक्चर पहिलं आहे हे धनंजय मुंडे बरोबर जे अतिशय असे छान जवळ असलेले जसे ते कराड बरोबर असायचे तसेच जवळ असलेले हे राजेंद्र घनवट पिक्चर नंबर दोन व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनी बद्दल म्हणजे जी फ्लाय ऍश महाजेनको कडनं घ्यायची आणि मोठ्या प्रमाणावर बाहेर विकायची ज्याच्यावर मी ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिट याचे गुन्हा दाखल व्हावा म्हणून मी अजित पवारांना आणि मुख्यमंत्र्यांना भेटले त्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीय सर्व्हिसेसमध्ये डायरेक्टर जे आहेत म्हणजे याच्यात दोनच डायरेक्टर आहेत एक आहे राजश्री धनंजय मुंडे आणि दुसरे आहेत राजेंद्र घनवट पोपटलाल घनवट हे तिसरा हा जो फोटो आहे हे मी सगळे माध्यमांना माझ्या ब्रॉडकास्ट ग्रुप वरन देणार आहे तिसरा हा जो फोटो आहे हा जगमित्र शुगर नावाची जी कंपनी आहे याच्यात सुद्धा राजश्री मुंडे आहेत याच्यात आधी धनंजय मुंडे वाल्मी कराड देखील होते त्याच कंपनीत हे सुद्धा राजेंद्र पोपट घनवट थे आज थे, आहे, उड़ाच नहीं। हे आज तगायत डायरेक्टर म्हणून तिथे आहेत एवढंच नाही तर त्यांचे इतरही म्हणजे पोपटलाल गणमट हे सुद्धा या कंपनीत आधी डायरेक्टर होते यांनी काय काय केलंय तर अकरा अशा शेतकऱ्यांची माझ्याकडे आत्ता डिटेल्स आहेत अकरा ते या प्रत्येक शेतकऱ्याला छळून छळून म्हणजे त्याच्यात एका शेतकऱ्याची वीस कोटीची जमीन होती ती त्यांनी फक्त आठ लाखात व्यवहार केला एकाची एक, एक कोटीची जमीन होती त्याचा चार लाखात व्यवहार केला आणि जे जे त्यांच्या विरुद्ध लढले म्हणजे इथे आता मीरा सोनावणे आहेत या चिखले ता, ताई आहेत या सगळ्यांविरुद्ध त्यांनी अफाट प्रमाणावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले त्यांचा छळ केला म्हणजे आज जर तुम्ही बघाल या ताई तुमच्याशी बोलतीलच तर यांच्यावर यांच्या कुटुंबावर देखील त्यांनी कसा छळ केला याची माहिती त्या देतील मीरा सोनावणे यांचं त्यांनी म्हणजे त्यांच्या जे व्यक्ती घरचे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये वारले होते ते दोन हजार सहा ला जिवंत दाखवून त्यांचा व्यवहार झाल्या असं दाखवलं आणि या जेव्हा त्यांच्याच शेतात काम करत होत्या तेव्हा बहिणीवरून अतिशय खालच्या दर्जाच म्हणजे तिला एक रात्र माझ्याकडे पाठव असं म्हणून मग ह्या चिडल्या आणि चिडल्यावर त्यांनी त्यांना सरळ केलं म्हणून त्यांच्यावर आठ दिवसानंतर तीनशे सातचा सा गुन्हा दाखल केला जे जे शेतकरी त्यांच्या विरुद्ध लढायचे त्या सगळ्या शेतकऱ्यांविरुद्ध मानहानीचे नंतर कुठले कुठले त्यांनी गुन्हे तीनशे सातचे गुन्हे अनेक लोकांवर यांच्या बिराताईंच्या तर त्यांच्याबरोबर नऊ लोकांवर त्यांनी गुन्हे दाखल केले आणि एवढंच नाही त्यांच्यापैकी एक माणूस हा एक पी एस आय देखील आहे अशा अशा लोकांवर या माणसांनी अफाट गुन्हे केलेत माझ्याकडे त्यांचे असंख्य व्हिडिओज आहेत ज्याच्यात ते सरळ म्हणतात की मला दोन मुलं आहेत ती दोन्ही एमबीए आहेत हे मी पोपट गनमट यांच्याबद्दल बोलते आणि त्याच्यात ते दोन्ही एमबीए आहेत पण आम्ही सगळ्या चांगल्या राजकारण्याशी संबंध ठेवले म्हणून आम्ही ती दहशत निर्माण करू शकलो आणि म्हणून आम्ही दहशत निर्माण करू शकलो असं नाही म्हटलंय म्हणून आम्ही अशा अनेक जमिनी घेऊ शकलो अनेक प्रोजेक्ट राबवू शकलो तर शिवमबद्दल त्यांनी कसे तिथे मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट राबवलेत ह्याची माहिती देखील त्यांनी त्या व्हिडिओमध्ये दिली आहे हेच आपल्याला सांगतं की राजकारण्यांना हाताशी धरून हे बिल्डर्स अशा सगळ्या असंख्य शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या जातात त्यांना कवडी मोलाची किंमत सुद्धा दिली जात नाही आणि जो त्यांच्या विरुद्ध लढतो त्या सगळ्यांवर गुन्हे खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेरीला आणलं ला जात की कोणाच्या कुठेतरी त्यांनी उत्तर द्यावं तर पोपटलाल घनवट यांना माझं आव्हान आहे तुम्हाला हवे तेवढे तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करायचे गुन्हे तर तुम्ही करू शकत नाही पण तुम्ही मानहानीचे किंवा कशाचे जे करायचे तुम्ही हव्या तेवढ्या केसेस करा प्रत्येक तुमच्या केस मधली सगळे डिटेल्स माझ्याकडे आहेत आणि ते सगळे डिटेल्स मी दाखवणार आहे तुमचा एक संजय चव्हाण नावाचा संजय उर्फ आनंद चव्हाण नावाचा एक माणूस आहे त्याच्या नावावर सगळ्या पॉवर ऑफ अटर्नी घेतल्या जातात आणि तो त्याचा कसा बिसयूज करतो त्याचे सगळे डिटेल्स माझ्याकडे आहेत आणि एवढंच नाही तर या पोपट घनवट यांच्यावर असंख्य असे एफ आय ऑलरेडी असताना हाच व्यक्ती त्याची बी समरी करून घेतो आणि याचे सगळे डिटेल्स आहेत तर मी गृह मंत्रालयाला लिहून हे सगळे बी समरी झालेले सगळे गुन्हे हे पुन्हा रिओपन करा अशा मागणीचं पत्र मी पाठवणार आहे आणि ही जी माणसं आहेत यांना मी आत्ताच बावनकुळे यांना देखील फोन करण्याचा प्रयत्न केला त्यांचा फोन लागला नाही पण मी बावनकुळेंना या सगळ्या लोकांना त्यांच्याकडे पाठवणार आहेत त्यांच्या सगळ्या जमिनीच्या व्यवहाराची पुन्हा चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला गेला पाहिजे आणि अशा जे बिल्डर्स आहेत जे असे लाटण्याचा प्रयत्न करतात त्यांची राजकीय ताकद वापरून तर ता त्यांच्यावर कारवाई सक्त झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे एवढंच नाही तर धनंजय मुंडे आणि यांचा काय काय संबंध आहे कसे कसे व्यवहार आहेत आर्थिक व्यवहार किती आहेत या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे अशी देखील माझी मागणी आहे आणि ती लवकरात लवकर व्हावी असे मी आव्हान मुख्यमंत्री आणि वित्त मंत्री या दोघांना करते हे सगळं गेले दहा ते बारा वर्ष ते करतायत असं त्यांनी व्हिडिओमध्ये म्हंटलय पण खर तर हे दोन हजार चार पाच सालापासून त्यांनी सुरू केलं आणि इथे जे बसलेले सगळे आहेत यांचे व्यवहार सगळे त्याच काळात झाले आहेत सगळं खोटं दाखवलंय मैय्यत व्यक्तीला जिवंत दाखवून डॉक्युमेंट केली आहेत जे जिवंत आहेत त्यांना मय्यत दाखवून डॉक्युमेंट केली आहेत अफाट घोळ केलेत अफाट घोळ आणि त्यांच्या विरुद्ध ना यंत्रणा बोलतीये ना पोलीस बोलतायत कारण यांच्या पाठीशी सगळे धनंजय मुंडे सारखे राजकारणी आहेत कारण ते थेट पार्टनर आहेत म्हणजे कुठली पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कारवाई करेल कारण धनंजय मुंडेंचे ते थे थेट पार्टनर आहेत आणि यांचे किती किती कसे कसे त्यांचे काय काय डील्स आहेत हे देखील मी काही काळात आता पुढे काढणार आहे तर आताच्या घटकेला मला आव्हान करायचंय सगळ्यांना की ताबडतोब या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा आता मी विनंती करते मीरा सोनावणेंना त्या बोलतील आणि त्यानंतर या चित्तेताई ताई बोलतील तर रिक्वेस्ट करते माध्यमांना की त्यांचं बोलणं देखील आपण रेकॉर्ड करावं नमस्कार आता आम्ही ताईंकडे ह्याच्यासाठी आलोय कारण आम्ही दोन हजार आठ पासून फिरतोय भरपूर ठिकाणी फिरलो कुठली ठिकाणं आम्ही शिल्लक ठेवली नाही आणि ताईंकडे आम्ही सगळे शेतकरी मोठ्या आशेने आलोय की ताईने आम्हाला न्याय द्यावा कारण आम्हाला म्हणजे आमच्याकडे आता शक्ती नाही राहिलेली लढायची माझं तर म्हणजे मी आता बोलायची सुद्धा आहे ना इच्छा नाही कारण आहे ना तो माणूस इतका म्हणजे इतकी दहशत आहे खेड तालुक्यामध्ये त्याची कि बोलायचं काम नाही ना, ना। मला सांगा धनंजय मुंडे सारखा माणूस आता धनंजय मुंडे मंत्री आहेत आणि ह्यांनी मला कधी पाहिलं नाही किंवा हे हा राजू सोनवणे माझा चुलत भाऊ आहे आज आमच्या आठ भावंडांवरती खोटा गुन्हा दाखल केलाय आणि धनंजय मुंडे साहेबांनी फोन केला चाकण चौकीमध्ये की यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणजे हा किती मोठा गरीबांना अन्य आहे तुम्ही सांगा आणि जे शंकर मारुती रौंद माझी आजी शांताबाई जयराम सोनवणे हिने शंकर मारुती रौंदळ यांचे चुलते सक्के यांच्याकडे जमीन घाण ठेवली होती मग आता ती आजीने घाण ठेवली मग आता यांच्या चुलत्यांनी परत देण्याची माझ्या वडिलांना बोली होती आजीला तर माझ्या वडिलांनी ते खरी दिखत करून घेतलेले खरी दिखत केल्यानंतर जर समजा जरी आमचे म्हणजे तिथं धरणाचं काम चालू होतं आजखेड प्रकल्प चालू होता खेड तालुक्यात नोंदी बंद होत्या आणि मी वयाच्या नवव्या वर्षी ताई मी वयाच्या नवव्या वर्षी तमाशामध्ये घुंगर बांधली आणि तेव्हापासून ताई मी आता नाशिक वरून रात्रभर कार्यक्रम करून इथे आली मी मी नवव्या वर्षापासून घुंगरं बांधली लहानपणी गावात मी ताई भीक मागितलं खूप मी हाल काढलेली व्यक्ती आहे आणि एवढे हाल काढून या पोपट घनवटनी या राजघनवटनी आम्हाला बिनकामाच कोर्टाच्या चक्रा मारायला आल्या ताई नको नको झाले सगळ्यांना आम्हाला असं वाटतं मेलेलं बरं ती जमीन नसलेली बरी आवर इतकी त्याशी ताई आमच्या खेड तालुक्यात इतकी जमीन आहे ना त्या पोपट घनवट राजघनवटची आणि बरं का यांची बघा गंमत कशी आहे पोपट मारुती घनवट याची इतकी मोठी टोळी आहे गुंडांची किती टोळी आहे ना त्यांच्या टोळीतलाच कोपट गणवट माणूस उभा करतो जमीन घ्यायला ताई कोपट गणवट समोर येत नाही त्याच्या टोळीतला माणूस उभा करतो त्याच्या नाव करतो मग स्वतःच्या नाव करून घेतो ज्या वेळेस आमच्या सारख्यांवर गुन्हे दाखल करतो त्यावेळेस त्याची मुलगी त्याचा मुलगा पोपट गणवटचा मुलगा मुलगी आणि आहे डॉक्टर येत ताई मग त्याला आहे ना सोप्प कसं पडतं पोपट गणवटला आमच्या गुन्हा दाखल केला की त्याला खोटं सर्टिफिकेट लगेच मिळून जातं दवाखान्याचं कारण त्याची मुलगी डॉक्टर आहे म्हणून आणि असं आहे ना असं सगळं इतकं अन्याय चालू आहे ताई खरंच यायचं आहे ना शास्त्रनी लवकर चौकशी करावं ना आम्हाला लवकर न्याय द्यावा नाही तर आम्हाला फाशी तरी द्यावा सरकारनी इतका आला ताई आता सणच व्हायना झालं बघा आम्ही एक एक रुपया कष्ट करायचा मी रात्रभर तोशामध्ये नाच आली तुम्हाला ना वाटलं तुम्ही चौकशी करा माझे ना लेकर वाढत मला आहे ना दहा बाय दहाचे घरे राहिला माझ्या घरामध्ये मी असले माझी फॅमिली असली पाहुणा आला तर बसू शकत नाही अशी आमची अवस्था आहे आम्ही आज दोन करोडची आमची जमीन असताना आम्ही बेकारी कसं जगायचं आता लोकांनी कसं जगायचं आणि प्रत्येकाची तुम्ही ऐकाल ना प्रत्येकाची कहाणी तीच आहे अकरा अशा कुटुंबांवर यांनी अफाट प्रमाणावर टाकलेत आणि जसं मी म्हणते आता या ताईंचा ऐका तुम्ही आमचा मालक आम्ही फोटो भारा नेवीन होतो माझी तर लेख एकदम बारीक होती माझ त्या टायमाला मालक भारला एकदम बारीक होती फॉरनच्या बापाला दादागिरी करून बार त्याच्याबरोबर त्याचा गुंड तर असतातच आणि आमची एक ननन तर तिला पण काय येत नव्हतं काय नव्हतं माझा नवरा एकदम भोळा होता आम्ही कुठं होता नेवी माझी पोर माझा बारका मुलगा होता दूध पेता म्हणलं तरी चाल इतका बारीक होता त्याला दादागिरी करून त्याच्याकडून तर घेतलं आम्हाला माहिती पण नाही जेव्हा तो टेपला आम्हाला माहिती झालं का मग आम्हाला सांगितलं त्यानी मला असं असं केलं म्हणून करतानी त्याला मोर्च तर सांगायची आहे ना समजा ना त्याला काही सांगायचं तो तो पण घाबरला आणि तो घाबरूनच मेला आमचा मालक घाबरूनच मेला तो मेलाच नसता तुका का मरण्यासारखा नव्हता शिवाय त्याच्या आई बाप लहान असं गेले त्याच्यानंतर आता ह्यानी अशी जर जमीन घेतली तर माझ्या लेकरांचं काय व्हायचं मी नवरात गेला त्याच्या पाठी माग या जमिनीसाठी मी पण जाणार काय करायचं आता तुम्ही पण बोला यांच्या तर यांना अटॅक आला माझ्या वडिलां तुमच नाव सांग माझं नाव राजेंद्र रखमा सोनवणे माझ्या वडिलांचं नाव रकमा गोविंद सोनवणे ज्यावेळेस माझ्या वडिलांना पोपट घनवट या व्यक्तींनी कॉल केला आणि धमकी दिली त्याच्यानंतरच एक पंधरा ते वीस मिनिटात त्यांना अटॅक आला होता आणि जेव्हा कॉल आला लास्टचा कॉल कुणाचा होता आम्ही चेक केला तर त्यांचाच होता त्याच्यानंतर आम्ही बोलायचा प्रयत्न केला पण अजिबात म्हणजे नाही का आता मला बोलायचं नाही असं म्हणून टाळलं आणि नंतर मला लेटर दिलं की तुझ्या वडिलांनी जमीन विकलेली आहे तू येऊन सह्या मी म्हण मन... त्याच्यानंतर मी खूप दिवस म्हणजे थोडं भीतीतच होतो थो कारण डायरेक्ट बंदूक वगैरे घेऊन त्यांचे बॉडीगार्ड वगैरे बोलण्यासाठी वेगळंच हे करत होतं त्याच्यानंतर मी आलो आणि विचारल्यानंतर त्यांनी जमिनीचं मला सांगितलं की तू येऊन सह्या कर तर मी बोललो मी सही करू शकत नाहीये तर लेटर कोर्टाच्या मार्फत मागवलं मी पण त्यांना पाठवलं की माझ्या वडिलांनी जर जमीन विकती असेल तर मला सही अंगठा वडिलांचा काहीतरी दाखव पुरो तोही काही त्यांनी कोर्टाच्या मार्फत मला दिला, तो तो ना दिला। आजुन का नाही कारण त्यांनी कोर्टाच्या मार्फत मला लेटर पाठवलं होतं प्रायव्हेट तर मी पण त्यांना प्रायव्हेटच उत्तर दिलं अजूनपर्यंत काही उत्तर नाही परत एक नोटीस आले की परत येऊन सही वगैरे करा तुम्ही तिघ भाऊ नाही आणि अजून ती जमीन कंपाऊंडच्या आतमध्ये त्याच्या आणि दहा वर्ष झाली आम्ही त्या जमिनी जाऊ शकत नाही कंपाऊंड मारून आहे पूर्ण जमिनीला आम्हाला पाहिजे आणि यांच्यामुळे मी गेल्यानंतर तीनशे सात तीनशे सव्वीस आणि एकशे वीस बघ पूर्ण कलम करून त्यांनी आम्हाला महिनाभर एरवडा जेलला टाकलं होतं मला नाही हा मला पुन्हा एकदा तेच सांगायचंय की अशा असंख्य लोकांकडनं ही तर अकरा माणसं एकमेकांना भेटली आणि ती माझ्यापर्यंत येऊ शकली अशा असंख्य लोकांना राज घनवट राजेंद्र घनवट आणि पोपट घनवट यांनी प्रचंड लोकांच्या जमिनी लुटल्या सगळ्या यंत्रणा यांच्यासाठी काम करतात आणि सगळीकडे धनंजय मुंडे हे बऱ्यापैकी ठिकाणी फोन करून दहशत निर्माण करून या सगळ्यांच्या जमिनी लाटल्या गेल्या आहेत म्हणून मी बावनकुळेंना भेटून त्यांना विनंती करणार आहे की सगळी प्रकरणं पुन्हा चौकशी करा आणि यांच्या यांच्या जमिनी यांना कुठच्याही परिस्थितीत परत मिळाल्या पाहिजेत आणि मला खात्री आहे की बावनकुळे हे नक्की करतील कारण कुठेतरी योग्य काम करणं हेच एका मंत्र्याकडनं अपेक्षित आहे आणि ते करून घेण्यासाठी मी लढा मात्र नक्की देन एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगू शकते आणि हे होईपर्यंत माध्यमांनी सुद्धा त्यांची साथ द्यावी कारण अशी असंख्य लोकांना आता कसं झालंय की सामान्य लोकांना जगणं मुळात कठीण झालंय त्यांना त्यांचे प्रॉब्लेम कोणाकडे द्यावे आज या बाई म्हणा याची सगळी माणसं म्हणा यांचेच एक पुतणे देखील आले होते मागच्या वेळेस ते देखील म्हणाले की आम्हाला सुट्ट्या घेऊन कोर्टाच्या वाऱ्या करायला लागत आहेत प्रत्येक वेळेस कोर्टापर्यंत जा ये खर्च होतो त्या दिवशीच आमचं काम जात सुट्टी घेतली जाते तर हे जे छळ चालले हे छळ देखील बंद झाले पाहिजेत आणि हे जेवढे राजकारण्याचे पाळलेले लोक आहेत ना त्या सगळ्यांना आता धडा शिकवण्याची आता वेळ आलेली आहे अजित पवार असतील नाही हे त्यांच्या संगणमताने म्हणजे पोलिसांना जसं मीराताई म्हणाल्या की सरळ फोन धनंजय मुंडेंकडनं आल्यावर यांच्यावर एक नाही नऊ <laughs> जणांवर गुन्हे दाखल होतात ते पण तीनशे सात सारखे आणि त्यांना घेट्या करायला लागत आहेत कोर्टाच्या कसं ती माणसं जगणार त्यांना त्यांचा तैन एकटा जागा गेली वर मानसिक छळ ही काही लोकशाही आहे का ही लोक असा प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी म्हटलं की मी हे देखील वित्त मंत्री हे मी मुद्दाम म्हंटल की बावन कुळे आणि अजित पवार या दोघांना माझी विनंती असेल की तात्काळ या सगळ्या प्रकरणांची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मी थेट आव्हान विनंती जे म्हणायचे म्हणा हे मी या दोघांना करते ज्या घटकेला माझ्याकडे अकरा असे शेतकरी आले आहेत ज्यांच्या जमिनी या एक राजेंद्र घनवट नावाच्या माणसांनी आणि त्यांच्या वडिलांनी पोपट घनवट यांनी मोठ्या प्रमाणावर या जमिनी लाटल्यात कोणाची किती तर कोणाची किती अशा छोट्या छोट्या ते अगदी मोठ्या जमिनींपर्यंत हे व्यवहार केले गेलेत मेलेल्या लोकांना जिवंत दाखवून काही जिवंत लोकांना मेलेलं दाखवून आणि ते पण छोट्या काळात नाही म्हणजे काही माणसं जी दोन हजार नऊ मध्ये जिवंत होती त्यांना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये गेलेलं दाखवून ते व्यवहार केले गेलेत म्हणजे ह्याला काही अर्थ नाही पॉवर ऑफ अटॉर्नी घेऊन आणि त्या सगळ्या पॉवर ऑफ अटॉर्नी एकच व्यक्ती आहे जे मी म्हंटल संजय चव्हाण नावाचा आणि त्याच्या नावावरनं दुसऱ्याच्या नावावर दुसऱ्याच्या तिसऱ्या आणि मग त्या सगळ्या पोपट गनवट किंवा राजेंद्र गनवट यांनी घेतलेल्या आहेत आणि हीच त्यांची मोडस ऑपरेंडी आहे आणि आज मी तुम्हाला खात्रीने सांगते की हे अकरा जे आले आता हे त्या बाजूला गेल्यानंतर असे असंख्य लोकसुद्धा पुन्हा उभे होतील म्हणून इथे जे जे येतील त्यांची मी लिस्ट बनवून बावनकुळे यांच्याकडे देणार आहे आणि अजित पवार यांच्याकडे देणारे सगळ्यांची चौकशी लावून पुन्हा याच्यावर व्यवस्थित कारवाई होऊन त्यांच्या त्यांना जमिनी परत मिळाल्या पाहिजेत एक दोन ठिकाणी असे प्रकल्प येणार होते पण बहुतांश जमिनीमध्ये आजूबाजूला सगळ्या चांगल्या डेव्हलप झालेल्या एरिया होत्या म्हणून ह्यांची कंपनी जी बिल्डर आहे त्यांचं शिवम बिल्डर नावाची जी त्यांची कंपनी आहे तर ते मोठे मोठे प्रोजेक्ट ते स्वतः करायचे आणि त्यासाठी या लाटल्या गेल्या आहेत आणि अक्षरशः न सांगता त्यांना चिरडून त्यांच्यावर गुन्हे टाकून पूर्ण फेन्स करून त्यांनी असे अनेक प्रोजेक्ट केले आहेत आणि दाखवताना सांगतायत की पुण्यात इतक्या चांगल्या इंडस्ट्रीज येत आहेत तिथल्या लोकांना राहायला जागा हवी म्हणून आमच्या कंपनीने त्यांच्यासाठी घरं बनवली ते व्हिडिओज ऐकून सुद्धा धक्का बसतो आणि असं वाटतं की हे काय राजकारणी काही हे सगळे जे शेतकरी आज इथे आले आहेत आपली हे कुठल्या जिल्ह्यातले आहेत की संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत नाही हे सगळे पुण्याच्या आजूबाजूच्या ठिकाणाहून आलेले आहेत त्या प्रत्येक ठिकाणात म्हणजे जसं आपण बघितलं काही खेडहून आहे काही चाकणून आहेत अनेक ठिकाणून लोक आले आहेत आणि तिथे त्यांचं मोडसकरण त्यांचं काम जे आहे ते पुण्यात जास्त आहे तर मला आता याचं सगळ्याचं को रिलेशन लावायचं ला आहे कारण आपल्याला आठवत असेल की कराडचे सुद्धा अनेक प्रॉपर्टीज पुण्यात आहेत त्यांनी सापडले ते आणि त्यांचे सगळे जे आरोपी आहेत ते सापडले देखील पुण्यात आहेत आता, आता याचा संदर्भ काय आहे तो काही काळात आपोआप लागेल त्याच्यात मला नाही वाटत आपल्याला काही विशेष करावा लागेल पण आत्ताच्या घटकेला या सगळ्यांसाठी फोन कोणाकोणाचे आलेत ते सगळे लोकच सांगू शकतील आणि ते स्पष्टपणे आता मीराताई बोललेले आहेत संबंध आलेत काही या दोन्ही कंपन्यांमध्ये जसं मी म्हंटल की माझ्याकडे ज्या दोन कंपन्या आहेत व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस जगमित्र शुगर या दोन्ही कंपन्यांमध्ये वाल्मिक कराड पण होते धनंजय मुंडे पण होते राजश्री मुंडे पण आहेत आणि हे राजेंद्र गणमत पण आहेत ही पूर्ण चेन आहे आणि या सगळ्यांच व्यवस्थित जसं आपण म्हणतो तिथे त्यांच्या गँग्स आहेत ती त्यांची गँग करून लूट दहशत करून लूट केली जाते यांची इथे वेगळ्या प्रकारची दहशत करून यांच्या जमिनींची लूट होती तर या त्यांच्या आर्थिक व्यवहारांबद्दल अनेक आता अनेक खुलासे जस दस जसे होतील तस तसे मी करत जाईल राजेंद्र कुणी आका आहेत असं वाटतं या प्रकरण राजेंद्र घनवट हे साथी आहेत जसे वाल्मी कराड धनंजय मुंडे यांचे साथी आहेत तसे राजेंद्र घनवट हे त्यांचे साथी आहेत जसं मी म्हटलं की पहिल्या दिवशी जेव्हा मला पंकजा मुंडेच्या फाईल्स घेऊन जेव्हा धनंजय मुंडे माझ्या घरी आले होते जिथे मी बसले तिथेच ते बसले होते आणि त्यांच्याही सगळ्या फाईल पाठवण्याचं काम याच राजेंद्र घनवटने केलं होतं कारण पंकजा फाईल्स म्हणून माझ्याकडे आजही त्यांचा नंबर सेव्हड आहे तो देखील मी तुम्हाला पाठवू शकते

ते जा ना त्यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिटची चौकशी केली आहे ना त्यांनी मी काढलेल्या शेती घोटाळ्याची म्हणजे अॅग्रिकल्चर स्कॅमची त्यांनी चौकशी केली आहे पण हे धनंजय मुंडे किती पोचलेले होते याची असंख्य उदाहरणं तुम्हाला मिळतील आणि या सगळ्या गोष्टीची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी मी पुन्हा एकदा त्यांच्याकडे करेन महत्वाचा प्रश्न आहे त्यांनी जमिनी जमिनी करून घाण हे आताच्या काळच्या नाही त्या खूप पूर्वी त्यांनी त्यांच्या हा हे त्यांच्याच नातलगांकडे ठेवलं होतं ते फक्त एका व्यक्तीच आहे बाकीच्या व्यक्तींमध्ये तर बाकी तसं काहीच नाही म्हणजे घाणही ठेवल्या नव्हत्या त्यांचे खोटे पैसे दाखवून त्यांच्याकडनं त्या म्हणजे दाखवली की ती काहीच नाहीये त्याचं व्हॅल्युएशन एवढंच आहे असं दाखवून ते आठ आठ लाखाला व्यवहार केले गेले ते वीस वीस कोटीच्या जमिनी आहेत तर असे खोटे व्यवहार केले गेले काही यामध्ये एक असं दिसत आहे स्पष्टपणे की राजेंद्र घनवट यांनी काही पुरावे पेपर तुमच्याकडे पाठवले होते मुंडे यांच्या त्यामुळे राजेंद्र घनवटच्या माध्यमातून धनंजय मुंडे हे पंकजाताईंच्या विरोधामध्ये काही खुलासे करू इच्छितात का असा सवाल या निमित्तानं बसतो नाही पण ते त्याच्यासाठी माझ्या घरी आले होते कारण तेव्हा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे विरोधात होते म्हणून धनंजय मुंडे माझ्या घरी आले पंकजा मुंडेंच्या फाईल्स घेऊन आणि मी त्याच्या विरुद्ध लढावं असं त्यांना वाटत होतं पण त्यांना मी स्पष्टपणे जेव्हा सांगितलं की मी असं कधीही लढत नाही त्यांनी त्यांच्या फाईल्स ठेवून गेले पण त्याच्यावर मी कधीही बोलले नाही कारण हे लढणं अशा कोणाच्या दिलेल्या फाईल्सवर हे मी आज तगायत कधी केलं नाही आणि करणारही नाही जेव्हा विषय योग्य वाटतो त्याचे पेपर्स आम्ही काढतो आणि आम्ही लढतो असं त्यांना स्पष्ट सांगितल्यानंतर ते शेवटी इथे चहा पोहे खाऊन रात्री दहा वाजता माझ्या घरून गेले धनंजय धनंजय मुंडे आणि तेजस टक्कर हे दोघेही माझ्या घरी आले होते <laughs> एक प्रकारची सुपारी होती कोणकरी यांच्या प्रयत्न त्यांनी नक्कीच केला पण ते घेत नाही हे त्यांना कदाचित कल्पना नसेल पुण्याच्या आसपास आपण बघताय बघतायत बीडमध्ये

राजेंद्र पोपट घनवट हे जर असतील तर ते त्यांच्या किती जवळचे आहेत हे मी सांगण्याची वेगळं सांगण्याची गरज नक्कीच नाही चार फेब्रुवारीला त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली की ते माझ्या विरुद्ध कोर्टात एक बाणहानीचा गुन्हा दाखल करणार होते एक केस दाखल करणार होते आजपर्यंत मला त्याची नोटीसही आलेली नाही कारण मी त्यांना कॉन्फिड कॉन्फिडेंटली सांगितलं होतं की तुम्ही दाखल कराच त्याच केसमध्ये मी सगळ्या गोष्टी मांडून ती केस तुमच्यावरच कोर्ट स्ट्रिक्चर्स पास करेल अशी मी त्यांना चॅलेंज केल्यानंतर आज तग आहेत आज आता एक एप्रिल झाले अजूनपर्यंत तरी माझ्याकडे कुठलीही नोटीस आलेली नाही खरंच बास बास दखवत थँक्यू